नमस्कार. आज दोन मार्च दोन हजार पंचवीस. आजच्या ह्या थेट प्रक्षेपण सेवेमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. नागपूर ते चंद्रपूर तेलंगणा बॉर्डरपर्यंत सहाही चेनेजचे जे बिडिंग आहे ते पूर्ण झालेले असून बिडरची लिस्ट देखील डिक्लेअर करण्यात आलेली आहे. नागपूर चंद्रपूर तेलंगणा बॉर्डरपर्यंत समृद्धी महामार्गाचं चंद्रपूर तेलंगणा बॉर्डरपर्यंतचं एक्सटेन्शन म्हणा, म्हणजे मुंबईवरून नागपूर पुढे चंद्रपूर तेलंगणा बॉर्डरपर्यंत. आजच्या चर्चेचा प्रश्न काय असावा? मग आपण अर्धा तास चर्चासत्र ठेवलेलं होतं, पण साडेदहाच्या दरम्यान ते संपवण्यात आलं. आता परत सव्वा अकरा वाजता आपण चालू केलेलं आहे. आजच्या ह्या उन्हाच्या म्हणजे मगाचं आता हे परत एकदा सुरू केलेलं थेट प्रक्षेपण लाईव्हमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. शेतकऱ्यांना विनंती आहे की आपण जिथून कुठून असाल तर कमेंटमध्ये लँड ॲक्विजिशन कधीपर्यंत होईल धाराशिव टुडेज फार्मर म्हणून म्हणतायत. आजच्या चर्चेचा आपण समजा प्रश्न घेऊयात की लँड ॲक्विजिशन कधीपर्यंत होईल. तर प्रामुख्याने मित्रांनो, जी काही कार्यवाही आहे आपण त्याला दोन भागामध्ये विभागणी करूयात. एक म्हणजे तांत्रिक आणि दुसरी म्हणजे इकडची आपली प्रत्यक्ष जी आहे. म्हणजे ज्या काही प्रशासन आणि प्राधिकरण आहेत यांच्या सदरील प्रकल्पाबद्दलच्या मान्यता असतील, वेगवेगळ्या विभागाच्या परवानग्या वगैरे असतील, तर तो एक भाग. आणि दुसरं म्हणजे की हे सगळं झाल्यानंतर किंवा बरोबरीने प्रत्यक्ष जमीन अधिग्रहणाचे वेगवेगळे टप्पे. टुडेज फार्मर म्हणून ईमेल I D असलेले आपले दर्शक आहेत, त्यांचं म्हणणं आहे की लँड ॲक्विजिशन कधीपर्यंत होईल धाराशिव. तर मित्रांनो, सगळ्याला सांगू इच्छितो मी की गेल्या वर्षीपासून आपण पाहत आहोत की कोल्हापूरचं असेल, सांगलीचं असेल किंवा सोलापूरचं असेल, संपूर्ण का तुटक तुटक हे महत्त्वाचं नाही आहे, पण जे काही आहे, जसं आपण पाहिलं की मार्च महिन्यामध्ये आपण व्हिडिओद्वारे संकेतस्थळावरती जी गट यादी अपलोड झाली त्याचे व्हिडिओ बनवलेले होते. मग आता मार्च नंतर काय झालं तर एप्रिलमध्ये समजा नागपूर येथे गडकरी साहेबांनी देवेंद्र फडणवीस साहेबांच्या उपस्थितीमध्ये पुणे औरंगाबाद आणि पुणे बेंगलोर हे दोन प्रकल्प जे की केंद्र सरकारचे महत्त्वाकांक्षी प्रकल्प होते ते राज्य सरकारकडे म्हणजे एन एच आय कडून तुमच्या ह्याच्याकडे एम एस आर डी सीकडे हस्तांतरण कराराद्वारे हस्तांतरित करण्यात आले. तो करार तिथं पार पडला. त्यानंतर पाहिलं आपण की लोकसभेची आचारसंहिता असेल, लोकसभेचं पूर्ण पडघम असेल.